आज शैक्षणिक वर्ष दोन हजार बावीस तेवीसचा शाळेचा पहिला दिवस. सोलापूर शहरातील के एल ई सोसायटी बेळगावी संचलित अण्णप्पा काडादी हायस्कूल येथे आजपासून शाळेला प्रारंभ झाला. प्रारंभी प्रमुख पाहुण्याच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. प्रास्ताविक मुख्याध्यापक अनिल पाटील यांनी मांडले.
माझा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी खूप आनंदी आहोत. आनंदी याच्यासाठी की आज प्रवेशोत्सव आणि आज सोलापूर महानगरपालिकेचे पर्यवेक्षक आदरणीय मनीष बांगर सर आणि दुसरे जे माझे विद्यार्थी आहेत पण ज्यांचं कर्तृत्व खूप मोठं आहे, एक उत्कृष्ट कबड्डी खेळाडू आणि समाजासाठी काहीतरी करावं असं लहानपणापासूनच खेळात, म्हणजे ज्यावेळेस शाळेत होते त्यावेळेसच त्यांना वाटत होतं, काय मला माहित नाही, पण शाळेमध्ये विद्यार्थी दशेतच खूप मोठं काम करत असताना आता नगरसेवक, माजी स्थायी समिती चेअरमन असे प्रशालेचे माजी विद्यार्थी संजय कोळी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे उपस्थित असलेले पालक आणि तुमचे सगळ्यांचे घरी जे कामाला गेलेले आहेत ते पालक, त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो, कारण त्यांनी तुम्हाला शाळेत पाठवलं. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज प्रवेशोत्सव आहे, मी जास्त वेळ घेत नाही तुमचा कोणाचा, पण लक्षात ठेवा, आत्ता आपण एक प्रार्थना म्हणली, माणसाने माणसाप्रमाणे वागावं. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज एक ध्येय ठेवायचं, मी या काडादी हायस्कूलमध्ये, मी प्राथमिक शाळेमध्ये मी ऍडमिशन घेतलेली आहे, मी माझ्या आईबाबांचं नाव उंचावण्यासाठी मी चांगलंच शिकेन, चांगलंच काम करेन, जिथे कुठं वाईट असेल ते मी बघणार नाही, माझ्या मित्राला माझ्या मैत्रिणीला मी वाईट करू देणार नाही, मी पण करणार नाही, एवढं आजच्या दिवशी संकल्प करा आणि तुमच्या आईबाबांच्या नाव उज्ज्वल करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी या शाळेमधून संस्काराची शिदोरी, ज्ञानाची शिदोरी घेऊन जावी.
एस टी एसमध्ये यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार, पाठ्यपुस्तक वाटप आदी कार्यक्रम यावेळी संपन्न झाले. तसंच माध्यमिक विभागातील विद्यार्थ्यांना गणवेश वाटप ही करण्यात आलं. कशा पद्धतीने काडादी हायस्कूलमध्ये पहिला दिवस साजरा करण्यात आला पाहूया.
आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालू पुढे, जे थांबले ते संपले, घेत राहू श्वास आता.
एक दोन तीन, एक दोन तीन. फिर से, फिर से, फिर से, जोर से, जोर से.
व जून दोन हजार एकवीस या दोन वर्षी आपण शाळा प्रवेशोत्सव साजरा केला नाही. याचं खूप मोठं दुःख सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थ्यांनाही होतं. कारण मे महिन्याच्या उन्हाळा सुट्टीनंतर जर सगळ्यांना वेध लागलेले असते तर नवीन वर्गामध्ये जायचे, पुढच्या इयत्तेमध्ये जायचे. जे पाचवीला असतात ते सहावीला जातात. प्रत्येकाची एक इयत्ता वाढलेली असते. आपले काही जुने मित्र दुसऱ्या शाळेत जातात, दुसऱ्या शाळेतले काही नवीन मित्र येतात, त्यांच्या ओळखी, नवीन शिक्षक, नवीन वर्ग शिक्षक. त्यानंतर शाळेमध्ये आल्यानंतर आपल्याला मिळणारे नवीन पाठ्यपुस्तकं, नवीन अभ्यासक्रम, त्या सर्वांची जी उत्सुकता असते ती दोन वर्ष आपल्याला पाहायला मिळाली नाही. पण या कठीण काळानंतर.
सरांचा आदेश, कारण काडादीमध्ये शिकलेलो विद्यार्थी आहे, आज तुमच्या समोर या ठिकाणी बोलत आहे. जे आज ह्या शाळेने मला या ठिकाणी बोलण्याची हे प्रेरणा मिळाली या शाळेकडून, त्यामुळं या काडादी हायस्कूलचा या ठिकाणी आभार मानतो. आपण केलेले संस्कार, आपण केलेले आम्हाला मार्गदर्शन, ह्याच जोरावर आम्ही सोलापूर महानगरपालिकेमध्ये जे काम करत आलेलो आहे. जेव्हा आम्ही मोठ्या हुद्द्यावर गेल्यानंतर मी सोलापूर महानगरपालिकेचा सभागृह नेता झालो, त्यावेळी सगळ्यांनी विचारत होते की आपलं शिक्षण कुठल्या शाळेत झालेलं आहे. आणि त्यावेळी आवर्जून काडादी हायस्कूलमधला विद्यार्थी आहे, माझ्याच बाजूला शाळा असल्यामुळं मी सोलापूर महानगरपालिकेमध्ये सगळ्या शाळेत फिरत आहोत. जेव्हा पद मिळाल्यानंतर सगळ्या शाळेला वाटत होतं की आपल्या सोलापूर महानगरपालिकेचा सभागृह नेता म्हणून किंवा स्थायी समितीचा माजी चेअरमन म्हणून यायला पाहिजे होतं. त्या शाळेत जात होतो, पण एवढी मोठी क्रीडांगण कुठल्याही शाळेला त्या ठिकाणी राहत नव्हतं. आणि मला आवर्जून त्या ठिकाणी सा-, सगळ्यांना सांगू इच्छितो की या शाळेमध्ये शिक्षण तर देणारच आहे, शिक्षण तर इथलं शिक्षण चांगलंच आहे, परंतु खेळामध्ये या ठिकाणी कबड्डी राहू दे, फुटबॉल राहू दे, हे सगळे क्रीडा क्रीडा साहित्य त्या ठिकाणी उपलब्ध होते. आणि समोर मला ही बिल्डिंग दिसत होती, त्या ठिकाणी व्यायामाचं साहित्य आणि त्या ठिकाणी राहत होतं आणि कुस्ती खेळण्यासाठी त्या ठिकाणी तालीम सुद्धा होतं. म्हणजे या शाळेमध्ये सांगावं तेवढं कमीच आहे. आणि समोर माझी शाळा होती, आज ती नाही, पण आता सरांनी म्हटलं त्या ठिकाणी शाळा बांधणार आहोत. म्हणजे काडादी शाळा म्हणजे या सोलापूरमधले नावाजलेली ही शाळा आहे. आणि आता विद्यार्थ्यांना आता आपण निश्चय करा की पुढच्या एक दोन तीन वर्षामध्ये आपल्याला सुद्धा ह्या समोरच्या बाजूला येऊन बसून या ठिकाणी माजी विद्यार्थी म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला प्रेरणा मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज नवीन, अ, प्रवेशाचा पहिला दिवस, सगळ्यांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.